महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे हॉस्पिटल्स आहेत जे धर्मदाय आयुक्ताच्या अंतर्गत येतात आणि मग त्या सेवा सुविधा देताना अनेक प्रश्न होतात. नुकताच पुण्यामध्ये सुद्धा असा प्रकार घडला. त्यानंतर महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक विशेष आदेश काढला आणि बैठक देखील धर्मदाय आयुक्तांच्या अंतर्गत येणाऱ्या हॉस्पिटलच्या संदर्भात घेतली गेली. मुख्यमंत्री कार्यालयामध्ये वैद्यकीय विभागाचे प्रमुख असणारे रामेश्वर नाईक आपल्याबरोबर आहेत. जी बैठक झाली त्यामध्ये आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काय निर्देश दिलेले आहेत आणि त्याचा फायदा नेमका काय होईल?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच सर्व धर्मदाय आयुक्त असतील, विविध आमचे जॉईंट चॅरिटी कमिशनर असतील यांची बैठक घेतली आणि कडक या ठिकाणी निर्देश दिले की जे आपण ऑनलाईन प्रणाली या ठिकाणी विकसित केली आहे त्यामार्फत सर्व रुग्णांना रुग्णालयांनी त्याचा वापर करावा आणि निर्धन आणि दुर्बल घटकाच्या रुग्णांना त्याचा जास्तीत जास्त फायदा द्यावा असे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले आहे.
म्हणजे ऑनलाईन होणार म्हणजे नेमकं काय होणार आहे आणि त्याचा फायदा काय नेमका होणार आहे?
असं असतं की आतापर्यंत कोणती सेंट्रलाइज कोणी अशी सिस्टीम नव्हती की त्यांच्यावर कंट्रोलिंग कोणी करू शकत होतं. आज सहज एक टोल फ्री नंबर आपल्या या ठिकाणी आपण स्थापन केला आहे. त्या माध्यमातून कॉल केल्यानंतर कुठे कोणत्या धर्मदाय रुग्णालय आहेत, त्याचे कॉन्टॅक्ट नंबर्स काय आहेत आणि त्याची प्रोसिजर कशी करावी लागते ही माहिती मिळते आणि अर्ज कुठे कुठे करायचा आणि अर्ज केल्यानंतर कशी परमिशन असते, जेणेकरून कोणत्याही रुग्णांना फरफट होत नाही आणि त्याला 24 तासाच्या आत परमिशन त्या ठिकाणी दिली जाते आणि त्याला ते योग्य ते उपचार केले जातात.
अनेक धर्मदाय अंतर्गत येणारे मोठमोठे हॉस्पिटल्स आहेत, म्हणजे हा विषय सतत चर्चेला येतो. आत्ता दीनानाथ मंगेशकरांची केस असेल, मुंबईतले अनेक हॉस्पिटल्स आहेत की त्याचे वारंवार वाद जे आहेत, घटना घडतात आणि त्याचे विधिमंडळामध्ये पडसाद सुद्धा उमटतात, पण त्यांच्यावर नियंत्रण येत नाही, ते सुधारत नाहीत आणि त्याच चुका वारंवार होताना दिसतात. तर त्याच्यामध्ये मुळात प्रामुख्याने काय बदल होईल?
खरं तर असं होतं की तुम्हाला सर्व यांना सांगायला पाहिजे की ही योजना मुळात डिझाईन जी केली माननीय उच्च न्यायालयाने सुमोटो केलेली आहेत, त्यामुळे काही बदल करायचे म्हटले तर माननीय उच्च न्यायालयाकडे जावं लागत होतं. पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील की त्यांनी याच्यात त्या मूळ कलमामध्ये 41Aमध्ये 2 वेळा अधिवेशनामध्ये आणून त्याला बदल केला आणि विभाग, कक्ष आणि धर्मदाय आयुक्तालय यांना अधिकार दिले आणि अधिकार दिल्यामुळे आता त्यांच्यावर कंट्रोल यायला लागला. आतापर्यंत कोणतीही एक गोष्ट म्हणजे 2006पासनं योजना होती, परंतु त्याच्यात काही बदल करायचा म्हटलं, एक शब्दही बदल करायचा म्हटलं माननीय उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. पण मागील 2 अधिवेशनमध्ये माननीय देवेंद्रजींनी याच्यात बदल केला आणि हा सेल उभा केला. सेल उभा केल्यानंतर तो IPF जो असतो, म्हणजे खरं तर निर्धन आणि दुर्बल घटकासाठी जे रुग्णालयांनी ट्रस्टच्या अंतर्गत रजिस्टर असतील किंवा शासनाची जी लीजवर जागा घेतली असेल असे जे रुग्णालय असतील त्यांनी ओव्हरऑल ट्रान्झॅक्शनचा 2% IPF म्हणजे इंडिजन पेशंट फंडमध्ये टाकावा लागतो आणि त्यातनं वजावट करावं लागते आणि बेसिक रेटला करावं लागते. हे कंट्रोलिंग कोणाचं नसल्यामुळे हे आतापर्यंत असे रुग्णालय करत होते. पहिल्यांदाच माननीय देवेंद्रजींनी ह्या योजनेमध्ये मूळ कलमामध्ये बदल केला, सेल उभा केला, ऑनलाईन प्रणाली आणली आणि पब्लिक डोमेनमध्ये हे सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
आता हे हॉस्पिटलमध्ये कोणी इमर्जन्सी पेशंट्स आहे, त्याला एखाद्याला ॲडमिट व्हायचं आहे, तर त्याची प्रोसेस कशी असेल हे थोडं थोडं सांगा. आणि मुळात अनेक हॉस्पिटल्स हे टाळताना दिसतात, म्हणजे दीनानाथची केस आत्ताच आहे, असे अनेक हॉस्पिटल मुंबईतले हुज हुज मोठे हॉस्पिटल्स आहेत की ते सुद्धा पेशंटला घेत नाहीत. आणि म्हणजे ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे तिथे त्या लोकांनी काय करायचं आहे?
असं आहे की या ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून चार प्रकारचे रुग्णांचं ऑपन केलेले आहेत. एक रेग्युलर जो असेल, तुम्हाला रेग्युलर डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्याची डेट घेणं आणि पेपर सबमिट करणं, ते व्हेरीफाय करून आमच्याकडनं त्याची परवानगी घेणं. इमर्जन्सी असेल तर इमर्जन्सी ट्रीटमेंट इंटिमेशन म्हणजे ETI number तो एका सेकंदात निर्माण होतो आणि 24 तासानंतर त्याचे डॉक्युमेंट मागून आमच्याकडनं कार्योत्तर मान्यता घेणं आणि उपचार करणं. बेघर असतील तर त्याला एक सर्टिफिकेट माननीय धर्मदाय आयुक्ताकडनं, विभागाकडनं येतं, ते दिलं की त्याच्यावर उपचार होतात. OPD आणि डे केअर, केमो, रेडिएशन आणि डायलिसिससाठी डे केअरचे असतात. असे रुग्णालयांनी तिथे अर्ज द्यावे. तिथे नाही स्वीकारले तर आपलं जिल्हास्तरीय मुख्यमंत्री कक्ष स्थापन झाला आहे, तिथे अर्ज केले की तो ॲप्लिकेशन होतो आणि त्याला करावं लागेल. दुसरं, यांच्यावर कंट्रोलिंग आपली योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी आता 186 MSWचे पदं निर्माण केले शासनाचे आणि ते त्या ठिकाणी बसणार आहे. म्हणजे आपली योजना आपलाच व्यक्ती आणि ह्या प्रणालीबरोबर कॉर्डिनेट करून ही प्रभावीपणे राबवणार आहेत.
बरं, कोण टोल नंबर किंवा वेबसाईट आहे ते जरा डिटेल सांगाल का, की जे लोकांना समजेल आणि त्याच्या माध्यमातून लोक याचा फायदा घेऊ पाहतील?
टोल फ्री नंबर आहे 1800 123 2211. एकमेव असा टोल फ्री नंबर आहे की नुसतं धर्मदाय रुग्णालयाची माहिती नाही, तर राज्य आणि केंद्राच्या योजना त्यांच्या अवतीभोवती कोणते रुग्णालय आहेत याचीसुद्धा या टोल फ्रीच्या माध्यमातून मिळते. आणि वेबसाईट जो आहे तो ॲप्लिकेशन हा हॉस्पिटल करू शकतो किंवा आमचं जे मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष जिल्हास्तरावर आहे त्यांच्याकडे आपण रेशन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, पॅन कार्ड हे सबमिट करावं. ते व्हेरीफाय होतं की खरंच तो निर्धन आणि दुर्बल घटक आहे का. याच्यामध्ये अशाही कंप्लेंट आहे की जे श्रीमंत आहेत तेही फायदा घेतात. ते एक या ऑनलाईन प्रणालीद्वारे व्हेरिफिकेशन सिस्टीम आहेत, ते व्हेरीफाय झाल्यानंतर जर असं कोणी म्हणजे असा बोगस रुग्ण आढळत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाते.
रुग्णालयाला चाप बसण्यासाठी कोणती गोष्ट केली जाईल या पूर्ण कायद्याच्या अंतर्गत? जर एखादा रुग्णालय एखाद्या रुग्णाला देत नाही ॲडमिशन्स, तिथे त्याला दाखल करून घेत नाही आहे, तर जे घडलं पुण्यात किंवा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडतं, त्या रुग्णालयाला त्यांच्यावर कडक ॲक्शन काय राहील आता?
आता असं आहे की मी तुम्हाला सांगितले, मूळ योजनेमध्ये बदल करण्यात आला आहे आणि त्याचा अधिकार राज्य शासन, विधिन्याय विभाग आणि धर्मदाय रुग्णालय, धर्मदाय विभाग अशांना दिलेला आहेत. आपण दोन प्रकारचे या रुग्णालयांना करतो की जिल्हा स्तरावर एक समिती स्थापन केली आहे, त्याला पूर्ण अधिकार दिला आहे की ज्यामध्ये कारवाई केली जाईल. त्यात त्यांना असं आहे की त्यांच्यावर ती तसं बरखास्त करण्याचा अधिकार असू शकतो.
दुसरा एक विषय असा आहे की जे IPF जे खरा खेळ तो असतो की ते नेहमी सांगतात की आमच्याकडे IPF फंडांमध्ये पैसे नाही, तो IPF हा सेंट्रलाइज कसा करता येईल याची काल माननीय मुख्यमंत्री मोदींनी आदेश दिले आणि ती सिस्टीम आपण या ठिकाणी लावतोय. माननीय धर्मदाय आयुक्ताच्या अंतर्गत हे IPF control या ठिकाणी आणता येईल. यांनी बिल अपलोड करावा आणि त्याला मग त्यांचं वजावट करावी, असं तो आपण सिस्टीम करतो. ज्यामुळे आणि आपले सोशल वर्कर बसल्यामुळे ही योजना मला वाटतं की सुकर होईल. आणि काही अडचणी आल्या, कोणी ऐकलं नाही तर तुमच्या जिल्हा स्तरावरच मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आहेत, तिथे जाऊन तुम्ही कंप्लेंट केली तर ते लगेच त्या ठिकाणी इंटरव्हेन करतील.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.